Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी आपला राजीनामा मागे घेतला आहे. राष्ट्रवादीचे बदलापुरात राहणारे प्रदेश पातळीवर दोन स्थानिक नेते आपली नाहक बदनामी करत असल्यामुळे आणि मानसिक त्रास देत असल्यामुळे राजीनामा देत असल्याचा आरोप शैलेश वडनेरे यांनी राजीनामा देताना केला होता. मात्र या प्रकरणी माजी मंत्री आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट हस्तक्षेप करून या अंतर्गत वादावर आता पडदा टाकलाय. त्यामुळे पक्षातील वरिष्ठांचा आदेश मान्य करून आपण राजीनामा मागे घेत असल्याचे शैलेश वडनेरे यांनी सांगितले. तसेच लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारार्थ या पुढील काळात आणखीन जोमानं काम करणार असल्याचंही शैलेश वडनेरे यांनी सांगितलं. शैलेश वडनेरे यांनी राजीनामा मागे घेतल्यामुळे महाविकास आघाडी अधिक भक्कम झाल्याचं आणि या पुढील काळात आणखी अंतर्गत कोणतेही मतभेद न ठेवता काम करणार असल्याचंही शैलेश वडनेरे यांनी सांगितलंय. या पत्रकार परिषदेला बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष संजय जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष किशोर पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
बघा, ज्या वेळची जी परिस्थिती असते ना त्यानुसार आपण निर्णय घेत असतो. आणि ज्या दिवशी आपण पत्रकार परिषद घेतली, आपण तातडीने आपण सर्वांना सांगितलं की बाबा राजीनाम्याची माझी भूमिका आहे, त्यावेळेला माझी परिस्थिती त्यावेळेला तशा प्रकारची होती. मला असं वाटलं की हे जे पक्षात आता चाललंय, कदाचित आपण जे काम करतोय त्यामुळे कदाचित आपलं काम करत असताना चुकत असेल किंवा काही इतर मंडळी आपल्यापेक्षा जास्त चांगलं काम करू शकत असेल तर एक आपण त्यांना संधी द्यावी. म्हणून मी म्हटलं की जर समजा असं होत असेल तर आपण राजीनामा द्यावा, वरिष्ठांकडे जावं. अर्थात तो चेंडू वरिष्ठांच्या कोर्टात होता. त्यांनी तातडीने निर्णय घेतला की मला म्हणाले की वडनेरे साहेब तुम्ही चांगलं काम करतात आणि तुमच्या नेतृत्वाखाली बदलापूर शहरात काम व्हायला पाहिजे. तुमच्या माझ्या कामाबद्दल कोणी आक्षेप घेतलाही नाही. आणि एक त्यावेळेला त्यांनी मला समजूत घातली. त्याच वेळेला उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी देखील सांगितलं की या ठिकाणी आपल्याला बदलापूर शहरात सर्वांनी मिळून काम करायची आवश्यकता आहे. शैलेश वडनेरे तुम्ही काम करताय ते उत्तम आहे आणि ते काम त्याची गरज आहे ठिकाणी या निवडणुकीत आहे. निश्चितपणे मला खात्री पडली की जे आपण काम करतोय त्याची आवश्यकता आहे पक्षासाठी, तर आपण ते काम करायला पाहिजे. बघा कसं आहे, अडचण आली तर आपण वरिष्ठांकडेच जातो आणि अर्थात मी त्यांच्याकडे ते पाठवलं होतं की बाबा तुम्ही निर्णय घ्या. त्यांनी निर्णय घेतला. आव्हाड साहेबांनी मला समजूत घातली की या ठिकाणी चांगलं काम करतात तुम्ही आणि याची आवश्यकता, एक चांगलं वातावरण शहरात आहे. तर या अशा वेळी आपल्याला निश्चितपणे ही भूमिका घेणं योग्य नाही, तर भूमिका बदलून त्या ठिकाणी राजीनामा मागे घ्यावा. आणि तपासे साहेबांनी त्या ठिकाणी, महेश तपासे साहेबांनी देखील त्यावेळेला मला फोन केला आणि या सर्व मंडळींशी काल आमची मामांशी त्या ठिकाणी उमेदवारांशी भेट देखील झाली, त्यांनी देखील माझी समजूत घातली. या सर्व गोष्टी बघा, निवडणुकीचा काळ आहे, कदाचित माझ्या हातून काही चुकत असेल तर कदाचित मी बाजूला व्हावं अशा प्रकारची माझी भूमिका होती. परंतु ज्यावेळेला उमेदवार सांगतायत, वरिष्ठ सांगतायत की हे जे काम चालू आहे आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे आणि चांगल्या प्रकारचं काम आहे. त्याला ती भूमिका मी बदलून या ठिकाणी पुन्हा एकदा दुप्पट वेगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षासाठी, आदरणीय बाळामामा म्हात्रे हे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आणि महाविकास आघाडीची संपूर्णपणे ताकदीने यापुढील काळात आपण काम करायला हवं अशा प्रकारची माझी भूमिका निर्माण झालेली आहे. म्हणून या ठिकाणी मी राजीनामा मागे घेतलेला आहे हे जाहीर करतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.